आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा शहराजवळील बोरुडेवाडीमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरुडेवाडी खरं तर गेली दोन हजार सहा मध्ये आपण पाठीमागं पाहतात या बिल्डिंगचं काम झालेलं आहे. दोन वर्ग खोल्या या ठिकाणी बांधून झालेल्या आहे आणि आज आपण पाहतो आहोत तर या ठिकाणी ती इमारत पूर्ण गळती आहे. आतमध्ये जे प्लास्टर केलेलं आहे, प्लास्टरचे पापुद्रे या ठिकाणी पडत आहे, त्याचं सगळं स्टील जे आतमध्ये वापरण्यात आलेलं आहे ते स्टील पूर्ण गंजलेलं आहे. म्हणजे एका अर्थानं जे विद्यार्थी आहेत आतमध्ये बसण्यासाठी धोक्याची ही एका अर्थाने इमारत ठरते आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी आपल्याबरोबर उमेश बोरुडे आहेत, शाळा व्यवस्थापनावर ते काम करतात, त्यांच्याकडे आपण समजून घ्या की नेमकी अडचण काय आहे आणि आता आपण ते कशा पाठपुरावा करतायत. काय सांगाल, खरं तर आता ही जी इमारत आहे पूर्ण गळती आहे, पापुद्रे खाली पडतायत, त्या अनुषंगानं आपण जिल्हा परिषदेकडे काय आणि कसा केलाय पाठपुरावा?
नाही, खरं तर काय होतंय, अं, अचानक असं इमारतीकडे जर लक्ष गेलं आमच्या बोरुडेवाडी तर असं वाटतं की खूप सुशोभित आणि खूप छान पद्धतीची इमारत बांधलेली असं आम्हाला पण वाटत होतं. आणि जनरली मी आत्ता पाठीमागं काही बातम्या वाचल्या, आपल्याच तालुक्यातल्या काय शाळा झाडाखाली भरतात, तर मी म्हणलं की आपली शाळा त्या तुलनेत बुवा आपण चांगली आहेत, आपलं काही नाही. पण आता मध्यंतरी काल परवा पाऊस झाल्यानंतर याच्या अगोदर पण स्लॅब फुगला, म्हणजे स्लॅबवर पाणी साचलं किंवा स्लॅब गळला, पूर्ण दफले पडले खाली. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सर आल्यानंतर सरांनी बोलवलं मुख्याध्यापकांनी आणि आम्हाला सांगितलं की बुवा अशा अशा पद्धतीने स्लॅब फुगला आहे आणि दफले पडत आहेत, तर आपल्याला इथं शाळा म, भरवणं अशक्य आहे बुवा, दफले पडतात, मुलांच्या अंगावर पडून इजा होऊ शकते. मग आम्ही त्यांना पर्यायी एका सार्वजनिक हॉलमध्ये शाळा भरवण्यासाठी म्हणजे सगळ्यांनी मिळून विचार केला आणि निर्णय घेतला. आणि ह्या शाळेचं म्हणाल तर दोन वेळेस आम्ही पाठपुरावा केलाय पंचायत समितीमध्ये की आम्हाला या शाळेचं वर राळा घोटा तो काय प्रकार असतो हेवी करण्याचा, तर तो करण्याचा आम्ही प्रस्ताव पण दिलाय. दोन वेळेस त्याचा पाठपुरावा झाला, पण अं, त्यांच्याकडून कुठले एकदा इंजिनियर येऊन पाहून गेला तीन चार महिन्यापूर्वी, परत त्यांचं कुठलं हे नाही. सध्या प्रशासक असल्यामुळं तिथं पण म्हणजे अगदी अं, विचारतच नाहीत. एक इंजिनियर आले ते, ते म्हणले ते ज्यावेळेस काम चालू होतं त्याच वेळेस तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे होतं, आता काय उपयोग नाही. आता हे नंतरचे उत्तर झाले, पण आता ह्या शाळेचा काहीतरी निर्णय होणं गरजेचं आहे आणि याला काहीतरी म्हणजे शासनाकडून मदत होणं गरजेचं आहे.
खरं तर ही वर्ग खोली आहे, बांधून झालेली आहे, खूप चांगली सुशोभित आहे. मग याच्यामध्ये नेमके स्थानिक नागरिक आहेत यांचं या बांधकामाच्या वेळेस लक्ष नव्हतं की मग आता जे प्रशासन आहे, कसे आहेत, त्यांचं याकडे दुर्लक्ष, त्यांनी येऊन भेट दिली काय?
दोन हजार सहा साली बांधकाम झालेलं आहे, म्हणजे आमचा आता दोन हजार पंचवीस म्हणजे तो बराचसा काळ आहे, जवळजवळ वीस पंधरा वीस वर्षाचा विषय. त्याच्यामुळे काय आमचं लक्ष असणं काय एवढं, आम्ही छोटे छोटे होतो डायरेक्ट म्हणायचं. आता जनरली ह्याच्या सोबतच्या इतर शाळा अजून मजबूत आहेत, पण हीच शाळा थोडीशी मला वाटतं की हेच बांधकाम आमच्याच सोबत झालेलं दत्तवाडीतलं बांधकाम आहे, ते चांगल्या दर्जाचं आहे, त्याचं डिझाईन वेगळं आहे. हे डिझाईन शक्यतो हे कुठंच नाही, म्हणजे हे जे डिझाईन आहे नंतर वेगळ्या पद्धतीचे षटकोनी शाळा आल्या, ते डिझाईन चांगलं आहे आणि ह्या शाळेमध्ये जरा प्रॉब्लेमच झालेत असं त्यांचं म्हणणं आहे त्या इंजिनियरचं.
आता इमारतीकडे पाहिलं तर ह्याला वरवंडी सुद्धा सहा इंचाची आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नंतर टाकलेली आम्ही ग्रामस्थांनी मिळून, म्हणजे सुरुवातीला पाणी वरून येत होतं, आम्ही नंतर वरवंडी पाण्याचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केला. इथून मागचे जे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, त्यांनी आम्हाला सांगून वा आम्ही बऱ्यापैकी लोक वर्गणीतून पण बराच खर्च केलाय, पण आता अशक्य आहे. म्हणजे आता जी परिस्थिती ना ती आमच्या हाताच्या बाहेरची, त्याला काहीतरी शासन लेवलवरच निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडनं आपण समजून घेऊयात की त्यांनी जो कागदपत्राचा जो आहे पाठपुरावा तो कसा केलेला आहे.
अ, माझं नाव संतोष पोपट चाकणे, अ, सहशिक्षक आहे, अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरुडेवाडी. तर अ, या अगोदर अ, मी मुख्याध्यापक पदावर असताना अ, आपल्या अ, ग्रामस्थांची शाळा व्यवस्थापन समितीची मिटिंग घेऊन हा विषय मी मांडलेला आहे आणि त्यानंतर अ, प्रस्ताव बनवून अ, साधारण एप्रिल महिन्यामध्ये मी प्रस्ताव दिला आहे आणि त्याची पोच पण घेतलेली आहे. तर अ, त्या प्रस्ताव दिल्यानंतर अधिकारी यांनी सांगितलं की काम अ, पाऊस अ, स- संपल्यानंतर हे काम करण्यात येईल म्हणून.
मग आता आपण जी मुलं दुसऱ्या जी इमारत आहे त्यांनी बसवलेली आहेत, त्या अनुषंगाने आपला काय शाळेसमोर ठराव झालेला आहे, ग्रामस्थांचा मत झालेला आहे आणि तिथं समजा जी इमारत आहे ती सध्या कशा स्थितीमध्ये आहे?
अ, आपल्या शाळा व्यवस्थापन समिती जसा आपण मिटिंग घेतलेली आहे आणि त्यामध्ये अ, ते एक अ, लोकांचे ते एक अ, खाजगी मालकीचे आहे, ती सा- सार्वजनिक अ, ठिकाण आहे, ते ग्रामस्थांनी परवानगी दिलेली आहे, ती खाजगी जागा आहे, खाजगी खाजगी मालकीची आहे.
जुनी इमारत म्हणा, जुनी.
तर अ, सध्या तात्पुरते स्वरूपात बसण्यासाठी त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, खरं तर इमारत दोन हजार सहा साली बांधलेली आहे आणि आज त्याकडं सम जे प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. दोन वेळेस जर यांनी पाठपुरावा केला असेल तरी सुद्धा आतापर्यंत या ठिकाणी गट शिक्षण अधिकाऱ्यांनी खरं तर भेट द्यायला पाहिजे होती, जी परिस्थिती आहे ती जाणून घ्यायला पाहिजे होती, परंतु शिक्षक असतील, शाळा व्यवस्थापन असतील किंवा नागरिक असतील यांनी पाठपुरावा केला तरी सुद्धा याकडे प्रशासन का दुर्लक्ष करत आहे? खरं तर आता प्रत्येक ठिकाणी पाहिलं जिल्हा परिषद शाळेमध्ये तर मुलांची संख्या घटताना दिसते आहे, परंतु श्रीगोंदा तालुक्यामध्ये, श्रीगोंदा शहरामध्ये याची उलटी परिस्थिती आहे. जिल्हा परिषदकडे नागरिकांचा ओढा आहे, मुलांचा ओढा आहे, यामुळे नक्कीच प्रशासनानं ढिलं न राहता ताबडतोब तातडीनं या ठिकाणी जी इमारतीची जी दुरुस्ती आहे ती करणं गरजेचं आहे. याकडे प्रशासन तातडीने लक्ष देईल अशीच अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times twenty साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.